चौकास बघ बाबा, हे असं सुजवल ना, थोडी पोकळ वाटते जरा ना.
ए चावल का बघ चावला.
नाही हाय हाय बऱ्यापैकी आहे,
इथे वर ठेव.
मस्त. पहिली मग वा कुर्ल्या बघ असल्या आल्यात त्या.
कुर्ल्या आडच भातले.
त्याच्यावर लाव.
हे बघा मस्त, हे बघा कसल्या शिजल्यात त्या चिकन पोपटीमधल्या आपल्या खेकड्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जी मागे आपण व्हिडिओ अपलोड केली ना आणि त्याच्यामध्ये आपण जे चिंबोरे Khekade पकडले ना, तर त्याची मित्रांनो आज आपण आगळी वेगळी चिकन पोपटी म्हणजेच खेकडा पोपटी बनवणार आहोत. तर ती रेसिपी काय माहीत नाही, ती यूट्यूबवरती बघून थोडी आयडिया घेऊन आपण आज बनवतो आहे. किती सक्सेस होईल काय माहीत नाही, कारण आपल्यासोबत आज रेसिपी बनवणारे भोरनाथ इथंच आहेत. मी, भोरेनाथ आणि बाबू असे तिघजण आला आहोत. तर त्या पोपटीला चव चांगली यावी म्हणून सर्व आपण सामान जे जे काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण कातलाचा भाग आहे, पूर्ण कातलाचा, आणि इथंच मधीच हा खड्डा आहे. ह्या खड्ड्यामध्ये आपल्याला चिकन पोपटी बनवायची आहे. लाकडा गोळा करता वाव.
कोदरी आली.
हे बघा, ह्या झाडाची अर्धी अर्धी लाकडं आहेत ना आणि माडाचे साव बिव आहेत ना, ते गोळा करतो पटापट पटापट आणि घेऊन जातो. कारण गवात भेटला तर गावात आपल्याला चांगला पेटल. फक्त हे भरीच असलं ना की भरपूर टाइम पेटत राहील आणि डबा पण मस्त गरम गरम होऊन जाईल.
वेली नाहीत ना.
वेली काढायला लावला आहे.
बाबू मी मी वरणात काम चालू केलं नाही आहे,
येत आहे येते वाला सरसरीत आहे.
चांगला ढिगारा बसलेला आहे. कवल आहे बाबू. बास बास बाबू बास झाला.
आता मार मिठी.
अकरा साडे अकराच्या ट्रेनला कल्टी मारायचा आहे. आता होत आहे कसं ते बघायचं आहे. एक नंबर बाबू.
चिकन बाहेर आला होता बघ काय एक भाऊ
आला आला एक आला.
चल का या.
<laughs> धरलाय मी.
मी पाणी घेऊन येतो ना मग इकडे.
नंतर पा अरे <laughs> पाणी नंतर भेटला तर चाललं आपल्याला. आग तरी पेटू दे आधी.
आणि डबा मग परत आणाय.
मी आणतो डबा.
मग डबा इथे राहून दे.
नको डबा नंतर घेऊन जाऊया.
माझ्या
तू गावात काढू दीपक, थोडं गवत काढ.
हा बघा मित्रांनो, हे सोडणा बिडणा सगळे आणलेली आणि हा थोडासा गवात पेटवायला. तर भेंडी सगळा अवेलेबल पटापट होत आहे खरा, आणि लवकर टाईम पण नाही आम्हाला, कारण <laughs> ट्रेनला धावायचं आहे. चलता बोलता चलता उठता काम असतं आमचा, पण मजा करत करत बरं आहे. बाबून टरटर चार मा मातल्या मानला वा भा शि मटण शिजायला मला लावला आहे रे बाबू.
शिजला आता बघा.
<laughs> चल जागेवर झाला. हे बघा जिवंत कुर्ल्या.
असं म्हण.
एवढ्या कुर्ले भेटले मला, आठच भेटले रे.
मग हेच हेच खोटा वाटत होता ह्याला, वाटत कुर्ल्या नाही भेटल्या की काय हे बोरनातला.
कोणा
अरे जिवंत भरू कशा?
त्या कवची ओपन करा.
एवढा या तो मी एवढा आहे का?
हा तेवढाच आहे रे, का पावटा भेटला नाही रे.
ए उमे दाखव का नाही सर.
हा बघा कुर्ल्या,
आता शेंगा आवाज घ्यायचा मला सांगायचा कोणतरी करायला.
हे बघा मस्त मजबूत. आता ह्या ह्याच्यामध्ये ते बाबू मसाला, हा हळद आणि ती अजून पिशवी असेल बघ दुसरी एक पिशवी असेल, नाही नाही एक पिशवी प्लॅस्टिक पिशवी असेल बघ, त्याच्यामध्ये असेल हे
एवढीच होती.
आणि ह्याचा काय करू?
कोथिंबीरची. हे बघा आलं कोथिंबीर आणि आल्याची ही पेस्ट आणि याच्यामध्ये मसाला थोडासा.
टाक अजून. बस.
हा बघा मसाला आला त्याच्यामध्ये,
हळद दे.
हळद,
आलं लसूण पेस्ट कुठं आहे?
आलं लसूण पेस्ट नाही भेटली. ते डायरेक्ट ह्याच्यामध्ये आला आणि कोथिंबीर एक मिक्सरच केलेलं आहे ते.
हां हां ठीक आहे. बाकी काय अजून आहे?
अजून थोडं मीठ टाकेल ना. गरम मसाला आहे काय?
मीठ मसाला आणलाच काय? तुला सांगितलं ना चिकन मसाला आणाय.
गरम मसाला हे सगळं मिक्स झालं ओकेमध्ये.
गांधी दूर नाही.
हा बघा कसला मोठा डेंग्या भेटला होता तो, मजबूत डेंगा सगळं लॉक केला आहे
हम्म, काय केलं आहे?
तो. एक जरा तो मोठा डेंगा होता ना म्हणून त्याला लागला नाही वाटतं बरोबर. खालचा हा नर आहे, ह्या ह्या भाग काढून टाकायचा मस्तपैकी. आणि चौकास बघ बाबा हे असं सुजवल ना.
ए चावल त्या बघ चावला.
नाही दम भरपूर आहे त्याच्यात. आईच्या गावात मस्त. ही थोडी पोकळ वाटते जरा ना. नाही हाय हाय बऱ्यापैकी आहे
इथे वर ठेव.
मस्त. पहिली मजबूत भरलेली होती. सिटी ही करायची काय म्हणजे मसाला चांगला आतमध्ये जाईल.
हम्म.
मागचा भाग काढायला हवा होता ना, तो मागचा भाग काढलाच का
त्याच्यात
काढला काढला. कवचित पण जरा टाकून द्या मस्तपैकी.
नाही ते नाही एकदा प्रवीणने आपण होता तर ते कडू लागायला लागल्या.
नाही, त्या त्यातल्या करल्या त्यातल्या
त्या वेगळ्या कुर्ल्या, ह्या वेगळ्या.
ह्याच्यात काढणार का काय नसतं, साप नाही करणार कसं. ह्याच्यात का भरूया मग त्याला, ते त्याच्यात ते बरोबर लागेल.
वा
काय करता आपण चित्तस
दाखव जरा बाबा.
मग सगळं त्या हा बरोबर एक नंबर
वाजलं चित्त
आहे. मांस आहे मजबूत आहे त्याच्यात.
आहा, दुसरी कुर्ली. चिकन आणलेलं आहे थोडासा पोपटीमध्ये टाकायला, कारण तो मॅरिनेशन करूनच आलेला आहे. त्याच्यामध्ये नॉर्मल आपला घरचा मसाला, हळद, चिकन मसाला आणि आल्या लसणाची पेस्ट टाकलेली अशी
लावून
ग्रेव्ही करून मिक्सर करून म्हणजे मिक्स करूनच घरून आणलेलं आहे, कारण इकडे येऊन टाईम भेटतच नाही आम्हाला, म्हणून डायरेक्ट घरी करून मिक्स करून मस्त आहे की आणलं. आणि ह्या कुर्ल्या फक्त इकडे तयार करायला, कारण आणि इकडे आपल्याला भांबोडीचा पाला झालेला,
पाला हा त्याला लावून आहेत. आता लाकडं लावा.
हा थोडासा ठेवून द्या, नंतरला वरती मारा करायला. हे बघा रेडी मस्त.
चिकनला लावलेलं आहे ना?
हा चिकनला सगळं लावलेला आहे, फक्त आता आपल्याला डब्यामध्ये आता थर मारायला लागतील.
दाखव इकडे, इकडे दाखव. डबा घेऊ, डब्यात थर लावाय घेऊ काय?
हां
हात माझा ओलला आहे, चालते.
चालते, ते आतमध्ये हे होऊन जाईल.
लाकडं भरपूर आणली आता.
किती टाकणार?
तर मित्रांनो हे बघा, चार आमच्या Khekade
असं नको टाकूस.
आधी ठेवू तरी मग नंतर लावूया.
आहेत ना, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण भरून तयार रेडी झालेत. आणि हा चिकन आता, आणि ह्या वाटाण्याच्या शेंगा, आणि हा आपला हे आपला भांबोडीचा पाला, हा सर्व लावला आहे,
हे ह्या चिकनला पेस्ट लावलेला आहे.
लावलेले आता
तर रेडी आहे. फक्त आता आपण डबा तयार करायला घेऊया. पत्र्याच्या डब्यातच करता हो, कारण आपल्याकडं काय मटक्याचा
पाणी पाणी नाही.
नाही ते सुकल त्याच्यात, ते जाईल गरम झाल्यावर जाईल सगळं.
टाकायला सुरुवात केली नाही. भांबोडीचा पाला पण मजबूत भरपूर आहे, कालपासून तयारी ठेवलेली होता.
बाकी केळीचं पान आणलं काय?
केलीचं पण नाही.
खाली कुर्ल्या जाऊन देत, म्हणजे कुर्ल्या वर येणार, खाली कुर्ल्या गेल्या हा उलट्या जा तळातच जाणार होय ना.
हां खाली कुर्ले जाऊन देत एका. तर मित्रांनो हे आपला भांबोडीचा पाला टाकून झाला आहे स्टार्टिंगला वर, म्हणजे तळात एकदम. त्याच्यावरती एक थर मारा कुर्ल्यांचा, पूर्ण त्या जरा चिपकव जरा, दाबा जरा, नाही तर
नको राहणार.
ओकेमध्ये.
ही थांब, ही कवची घ्यायची
अरे हे बघा, ह्या दोन टाकल्यात, दोन टाकायचे होते.
घे,
दाखवा, मस्त लागले.
ते गोल ठेवायची कुठली
थांबा,
नको राहून जात खालीच.
हे बघा,
आवडत थोडा
भांबोडीचा पाला मारा एक, थोडा मारा, थोडा मारा, आणि याच्यावरती शेंगाचा थर मारा एक मस्तपैकी.
थोडा थोडा
सगळ्या मारला तरी चालेल.
चिकन वर येईल ना.
सगळा <laughs>
बस बस आता काय टाकू?
चिकन टाका जरा.
पाल टाक ह्याच्यावर.
अरे टाकलं त्याच्यात पांबुर्डीचा पालाच आहे सगळं.
हा बघा आता चिकनचा थर आला शेंगाच्या नंतर. शेवटला एक चिकनचा थर ठेवा मामुडीच्या पाल्याच्या नंतर. बस ओके.
आता थोडंसं टाक.
त्याच्यावर शेंगाचा थर मारा आणि नंतर चिकन मारून टाका. काम फिट.
बस पाणी नाही ना धुवून टाकतो.
हो, एक मिनिट. ह्या सगळ्या ह्या शेंगा टाकून द्या.
शेंगा संपल्या एवढ्याशा असतील.
आहेच थोड्याशा टाकून द्या सगळ्या.
त्या पण पाला टाकतो.
पाला ते कोंबड्याचा पाला नको ना.
तर पाल्याचा मारा मारून टाक. कोंबड्याच ना डायरेक्ट ते भाजायचे ना.
हे कोंबडी
भाजायचं. अरे तू त्याच्यात नको लुटू, तिखट मसाला बाजूला
एक नंबर काम पच्चीस चालू आहे. खतरनाक भरलेल्या कुर्ल्या आहेत.
माती <laughs> लुटू
आणि हे काट्या लावून टाका त्या ह्याच्यातल्या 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 घे ना बाबू. वरनं म्हणजे कसा येणार नाही ना खाली, लोड नाही येणार.
तोडते. एवढा नको तोडू, बारका का कर. हे जायचा वा
अजून हे कर. अरे त्यातलं दुसरं बारीक दे ना.
ते बारीक काय नाही आता, कारण घ्यायचं आहे
अशा उभ्या, हा बरोबर अशा टाकून लय ताकद आहे ह्यांच्यात.
तसंच लागतं.
बघा साडेनऊ नऊ वाजून सत्तावीस मिनटं झालीत.
टाई व्हिडिओ चालू कर.
तर आपल्याला पण साडेदहा अकराची ट्रेन आहे बाबू मांडवी. हा बघा रेडी झाला आहे.
बघ.
आता इथं गावात खाली टाकून ह्याच्या पाठी ह्या आपल्या माड्या झावलेल्या आहेत.
तुला लॉक झाला.
हॅलो
ह्याच्यावरती डबा रेडी, एक नंबर.
हॅलो
आता पुढची प्रोसेस आपल्याला लावायचं आहे आग.
हॅलो.
गवत आण, गवत आण.
गव्हात आण, गव्हात आण, सगळा साहित्य मरणाचं आहे. फक्त आता डबा जाळ जाळ करून त्याची टेस्ट घ्यायची आहे. म्हणजे जास्त किती वाजता आम्ही आला असतो इथं? साडेआठ वाजता आला आणि साडेनऊ वाजेपर्यंत तासाभरात सगळा रेडी केला. बघ काय आपण टाकला ना गावात.
होली पेटवते.
काय करतोय बघ तू.
हे थांब, थोडं थोडं लाव.
थोडा बाबू एकदाच लावू नको, टरकन जाईल.
नको हे एकदम नको, ती गवत ठेवून देस अजून.
नको नको. ह्या सगळा इकडे जरासं तरी आग लागली ना सगळा कुरियाड आणि सगळा काताल जळून जाईल. <laughs>
ती थोडं थोडं नंतर टाकता येईल ना.
हा थोडा थोडा टाकूया बाबू, एवढा नको. लाकडा लाव बाजू. कोंबड्या वराट आहेत रात्रीच्या. कोला बिला आलाय वाटतं.
पेटव ना.
टाका.
बाकी इकडे तुझं मसाला बिसाला काय टाकायचं नाही ना.
नाही ना काय नाही, झालं आपलं सगळं ओके डन.
हे दीपक थांब रे, आडच वजन भाजून जाईल तर आड तर ठेव, लागला तर टाकता येईल.
अरे ह्या नको चेपतो.
हो नंतर टाकूया बाबू.
कोंबड्यांच्या वेळी काय करशील मग, आणायचं असेल परत
हो ते पण आहे ना, कोंबड्या पण भाजायच्या आहे.
कोंबड्या खाजायच्या
ते बाहेर जाणार त्याला
हा हा मस्त.
मग त्या सोलवणार कसा?
फक्त जरा जपू ना, आपल्याकडे झाड काय किटला उडली तर काय हाय काय.
एक नंबर.
काय ना या
हा मस्त. मग कुरियाट जळून टाकूया सगळा.
हे राणीच्या वरतून टाळा नाही होतो
वरचा चालला रांडीच्या मगाशी टाका.
म्हणून सांगत होतो मी की हे करूया म्हणून.
ठीक आहे कशात
काय आलं पण नाही आणलं तुम्ही.
इथं
आधी
लाकडू, हा लाकडू टाक. हा खड्डा आहे मधीच आणि खड्ड्याच्या आतमध्येच लावला वाव आणि बाजून सगळा गावात आहे.
हे आता काय करू नका, आवडू दे सगळ्या आज जरा खाली जागेवर येतो
हा हां हां सगळा बाजूला गावात आहे. बाबा लय टेन्शन आलं आहे. चला बघूया पुढं काय होत आहे ते.
मग
डब्याला आता
पिसलवू नको.
पिसलवू नको, नंतर पिसवण टाकेल ती. एकदा पिसालीत की सगळा पिसलवून टाकतील. धग घ्यावा जरा, बसा तिथं धगाशी थंडी. घ्या, रेडी टू फाईट. गरज नाही ना वाटणार, जरा बघा एकदा.
दाखव जरा
एक घ्या, चला चौकात बाबू गरम असेल. थांब थांब, लाकडा काढा लागतील ती, लाकडा काढ. वन
नको तशी लोटा झाला झाला.
दाखव इकडे ते, दाखव रे. आली ना, आलीत ना, टाकू काय
नुसती घाई गडबड तू. हम्म टाकून द्या.
मोबाईल उचल.
थांब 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 थांब, चिकन बाहेर गेलं.
चौका चौका हे करा. वा कुर्ल्या बघ असल्या आल्यात त्या.
कुर्ल्या आडच भातले
थांब एक मिनिट.
होता सगळा बघूया.
संपला
होतात काय भरणार. हे बघा मित्रांनो, एक नंबर आहे बाबू. जरा वाटाणे बाहेर आले सगळे.
वाटा
हे बघा कुर्ली
वाटण आडच भेट शिजलाय,
मस्त शिजली. बाबू अजून एक कुर्ली दाखव ना.
वाटण फुक फुटले.
एक नंबर. ही भरलेली आतमध्ये आम्ही आणि डायरेक्ट पोपटीच्या थराला लावून टाकलेली. मस्त आहे बघ.
बाजूच कर ना आता रे बघ.
अरे काय सुरुवात करता यायला, मी पण हाय.
हो तू आज माहिती आहे.
हा बघ, हा हे एक नंबर.
कुर्ली दाखवतो, मोठी कुर्ली दाखवतो तुला. ही बघ,
हे बघ कसली भाजली आहे ती मित्रांनो, मस्त खतरनाक
एक मस्तच भातलंय.
अरे
एक नंबर. काय बघा कसले वाटतात बघा.
अजून एक काढ, चारी पण दाखव.
चारी पण काढा ना.
त्याच्यावर लाव.
हे बघा मस्त. हे बघा कसले शिजलेत त्या चिकन पोपटीमधल्या आपल्या खेकड्या डांग्या. हा कसा डांग्या बघा कसला भेटलेला मजबूत, एक नंबर. खतरनाक झालेला. आता खायला सुरुवात करतो मित्रांनो पटापट पटापट, कारण टाईम नाही आता टटरवत.
संपूर्ण अर्धा.
चला थांब, तर मित्रांनो टेस्टिंग चालू आहे. पहिलाच टे टेस्ट केला आणि तेव्हा एक नंबर लागले. बाबू कशी आहे? एक नंबर आहे ना, खतरनाक झाले ना.
मस्त, लय भारी, नादच खुळा.
हे बघ ब्रेड बीड आणलेले आहेत. हे बघा ब्रेडसोबत चिकनचे पीस टाकून खात आहे. हे बघा कुर्ली पण टेस्ट करा. आ एक नंबर. हा हा भरलेले आहे मला मस्त.
हा, एक नंबर,
दाखवा हे बघ कसले भरलेले ते. काय आहे का टेस्ट आहे काय?
एक नंबर.
दाखव
मोठा डेंगा घेतला <laughs>
ते
आहे ना.
आतमध्ये जाते तोंडात माझ्या.
तर मित्रांनो जो प्लॅनिंग आम्ही स्टार्टिंगमध्ये केला होता तो एकदम परफेक्ट सक्सेस झाला. कारण आणि त्याची टेस्ट पण खेकड्यांची एक नंबर लागते आणि ते बांबुडीचा पाला त्याच्यामध्ये मिक्स झाला ना, एक नंबर टेस्ट आहे. काय सांगू तुम्हाला, भोरनाथने एक नंबर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्सर करून सर्व. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला इथंच एंड करतो आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी स नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय, फटाफट निघायचं आपल्याला मुंबईला. चला.